नमस्कार, अभिलाषा's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. व्हिटॅमिन सीचा खजिना म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये तर रोगप्रतिकारक शक्ती असतेच, तसेच केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. पण आवळ्याची चव थोडीशी तुरट किंवा कडवट असल्यामुळे आपण आवळा खाण्याचे टाळतो. पण आज आपण ह्या आवळ्यापासून जरासुद्धा तुरट किंवा कडवट न लागणारी आवळा कॅन्डी बनवणार आहे. अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. तर इथे मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे आवळे आता आपण एका चाळणीमध्ये काढून ठेवूया. तोपर्यंत मी ना पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले होते. आता ह्यामध्ये आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आवळे पाण्यात डायरेक्टली न वाफवता आपण चाळणीमध्ये वाफवून घेणार आहे. साधारण 15 ते 20 मिनिटे ना आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहे. तर पहा 15-20 मिनिट झालेले आहेत. तर पहा आवळे आपले इथे वाफवले गेलेत की नाही कसे ओळखायचे, तर आवळे आहेत ना त्यांच्या पाकळ्या आहेत ना आपोआप मोकळ्या होऊ लागतात किंवा आवळ्यांना क्रॅक जातात. तर आपले आवळे इथे उकडून झालेले आहेत. आता हे आवळे आपल्याला 10 मिनिटांसाठी थंड होऊ द्यायचे आहेत. आवळे आता थंड झालेले आहेत. आता आपण काय करूया, ह्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊयात आणि बी बाजूला काढून घ्यायचे आहे. अगदी अलगद हाताने आपल्याला ह्याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या आहेत. आवळे व्यवस्थित वाफवले गेले असले ना की लगेचच त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात. सेम पद्धतीने आपल्याला सगळ्या आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं आपल्या सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या मोकळ्या करून झालेल्या आहेत. आता हे 1 किलो आवळे आपण वाफवून त्याच्या बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि पाकळ्या मोकळ्या केलेल्या आहेत. आता ह्या 1 किलो आवळ्यांसाठी आपण ह्यामध्ये 800 ग्रॅम साखर घालणार आहे.
तर पहा इथे मी 800 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालणार आहे. तर ह्या पाकळ्या आहेत ना आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मुरण्यासाठी उपयोग होईल. आता ह्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे एका लिंबाचा रस. लिंबाचा रस का घालायचा की आवळ्याचा जो तुरटपणा आहे ना तो कमी होतो आणि आवळ्याचा कलर आहे ना शेवटपर्यंत, हा पाकळ्यांचा जो कलर आहे ना शेवटपर्यंत असाच राहतो. अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या इथं कॅन्डीज तयार होतात. साधारण 2-3 तासानंतर आहे ना ह्या पाकळ्यांना जो ओलसरपणा असतो त्यामुळे ना साखरेचा पूर्णपणे पाक तयार होतो किंवा त्याला पाणी सुटते. तर पहा 2 तासानंतर आहे ना आपल्याला हे परत व्यवस्थित हलवायचे आहे, जेणेकरून तळाशी साखर बसली असेल तर ती व्यवस्थित मिक्स होईल. तर आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 3 दिवस आपल्याला असंच पाकामध्ये ना ह्या पाकळ्या मुरवत ठेवायच्या आहेत. 3 दिवस झालेले आहेत आता. आता 3 दिवसानंतर आहेत ना ह्या पाकळ्या अशा व्यवस्थित पाकामध्ये व्यवस्थित अशा मुरल्या गेलेल्या आहेत. आता ह्याचा आपल्याला काय करायचं आहे, पाक वेगळा करायचा आहे आणि पाकळ्या वेगळ्या करायच्या आहेत. तर एका गाळणीमध्ये ना आपण ह्या पाकळ्या काढून घेऊया. आणि ह्या पाकापासून आहे ना आपण आवळा सिरप बनवणार आहे, ते सुद्धा पाहूयात. तर ह्या पाकळ्या निथळेपर्यंत आहे ना आपण ह्या आवळ्याचं जे सिरप शिल्लक आहे ना ह्याचा आपण आवळा सरबत बनवूया. जर तुम्हाला स्टोअर नसेल ना करायचं तर तुम्ही असंच हे फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस स्टोअर करू शकता. आणि जर तुम्हाला हे खूप दिवस स्टोअर करायचं असेल ना तर ह्यामध्ये ना अर्धा चमचा आपलं काळं मीठ घालायचं आणि एक 5 ते 7 मिनटं आहे ना ह्याला उकळी आणायची आहे. त्यामुळे काय होतं की ह्या सरबतची आहे ना शेल्फ लाईफ वाढते. तर 5-7 मिनिटांनी आहे ना आपण असं चेक करायचं की त्याला एक तार आलेली असली ना की समजायचं व्यवस्थित असं आपलं इथं आवळा सिरप तयार झालेला आहे. आता हे सिरप थंड झालं की एका काचेच्या बरणीमध्ये ना आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. अगदी रूम टेम्परेचरला सुद्धा आहे ना हे सिरप वर्षभर खराब होत नाही, व्यवस्थित आहे तसं राहतं. आता ह्या आवळ्याच्या फोडी आहेत ना आपल्याला एका ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायच्या आहेत.
तर आता बघा व्यवस्थित ताटामध्ये आपल्या ह्या पाकळ्या पसरवून झालेल्या आहेत. आता ह्या आवळ्याच्या पाकळ्या किंवा फोड येत ना आपल्याला उन्हात 2 ते 3 दिवस सुकवायचे आहेत. फॅनखाली सुकवले तरी चालणार आहे, पण जेव्हा आपण स्टोअर करणार आहे ना तेव्हा 2 तास तरी उन्हामध्ये आपल्याला ह्या सुकवायच्या आहेत. तर पहा 2 दिवसातच आहेत ना आपल्या ह्या कॅन्डीज व्यवस्थित सुकल्या गेलेल्या आहेत. एक तोडूनसुद्धा दाखवते. तर ह्याला एकदम मार्केट स्टाईल लुक देण्यासाठी ना ह्यावर थोडीशी पिठी साखर घालून घेते. तर अशा प्रकारे आपल्या परफेक्ट अशा कॅन्डीज तयार झालेल्या आहेत. आंबट गोड तुरट चवीची पित्तशामक आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्या कॅन्डीज वर्षभर हवाबंद डब्यात स्टोअर करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.